महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत शेकडो उत्साही कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा नुकताच कल्याण पूर्वेत पार पडला. या कार्यक्रमात विविध क्षेत्रातून आणि विभागातून अनेक कार्यकर्त्यांनी मनसेमध्ये अधिकृतपणे प्रवेश केला. शनिवारी पॅनल क्रमांक सोळा अंतर्गत मनसे विभाग अध्यक्ष गुरुनाथ भोईर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली असंख्य महिला, पुरुष व तरुण कार्यकर्त्यांनी मनसेचा झेंडा हाती घेत पक्षवाढीस बळ दिले. आयोजित पक्षप्रवेश सोहळ्यात संदीप नावगे, ज्ञानेश्वर पावडे, प्रशांत खैरनार, युवराज कांबळे, सूरज जोशी, सुनील जोशी, सुनील राणे, राकेश भोसले, अमोल भिसे आदी मनसे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निमित्ताने मनसेच्या प्रभागनिहाय संघटनात्मक बांधणीस नवचैतन्य मिळाले असून कल्याण पूर्व ग्रामीणमधील राजकीय समीकरणांमध्ये नव्या घडामोडी घडण्याची शक्यता व्यक्त होत आहे. मनसेचे विभाग अध्यक्ष गुरुनाथ भोईर यांच्यामार्फत नागरिकांच्या समस्या निराकरण करण्याचे काम अहोरात्र सुरू असते. प्रभागातील मूलभूत समस्या असोत की ओढवलेली नैसर्गिक आपत्ती, इतकेच नव्हे तर मराठी माणसावर कोणतेही संकट ओढवले तरी गुरुनाथ भोईर यांनी अर्ध्या रात्री धाव घेतली आहे. मनसेत असे पदाधिकारी स्वतःला झोकून देऊन काम करतात, ही बाब खरोखरच स्तुतीपर असल्याच्या भावना यावेळी पक्षप्रवेश करणाऱ्या कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या. आम्ही राजसाहेबांच्या विचारसरणीवर चालणारी माणसं असून आम्ही पक्षाला बळकटी देण्यासाठी असेच काम करून पक्षवाढ सुरू ठेवणार असल्याच्या भावना गुरुनाथ भोईर यांनी व्यक्त केल्या.
आज सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या विचारांना प्रेरित होऊन आज इथे असंख्य नागरिकांनी इथे पक्षप्रवेश घेतलेला आहे. पण नागरिकांना पण एक विचार पडतात साहेबांचे किंवा महाराष्ट्र सैनिक कसा काम करतो, कोणत्या पद्धतीने काम करतो, याचा विचार घेऊनच इकडच्या नागरिकांनी काही पक्षप्रवेश घेतलेला आहे. कारण त्यांना माहिती आहे इथे काम करणारा एकच पक्ष आहे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना. नागरिकांची वेळोवेळी अर्धरात्रीला हे पक्षी धावून जाणारा पक्ष म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेनाच आहे. आपण इतर बघतोय, आपण आपण बाकीचे पण पक्ष आहेत, पण त्यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्षच का पकडून ठेवला? कारण त्याला हे उत्तम उदाहरणच आहे ना. कारण आपण बघतोय रोड लाईनचं काम झाले, रस्त्याचे ना कामे झाले, नालीचे कामे झाले, इथे पहिला धाव घेणारा पक्ष म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. याच्या विचारांना प्रेरित होऊन आज असंख्य लोकांनी पक्षप्रवेश घेतलेला आहे. व मी अजून पण काही नागरिक असतील ज्यांची कुठे कामे होत नसणार, हा पॅनल क्रमांक सोळा, वार्ड क्रमांक एकशे एकोणावीस यामध्ये नागरिकांना एक मी आवाहन करतोय का जिथे काम नसतील होणार तिथे फक्त आमच्या महाराष्ट्र सैनिकांना तुम्ही आठवण करा. महाराष्ट्र सैनिक अर्ध्या रात्री तुमच्यासाठी धावत येणार, ते फक्त तुमच्या कामासाठी येणार.